CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
राळेगाव तालुक्यातील धानोरा येथे शिवजयंती उत्सवाचे भव्य आयोजन, व्याख्यान, रॅली, विविध स्पर्धांचे आयोजन. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय यांच्या 195व्या जयंती निमित्त शिवशक्ती युवा बहुउद्देशीय संस्था धानोरा यांच्या वतीने दिनांक 17, 18 व 19 फेब्रुवारी रोजी हनुमान मंदिराजवळ धानोरा येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 17 फेब्रुवारीला या उत्सवाचं उद्घाटन वडकी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुखदेव भोरकडे यांच्या हस्ते होणार असून प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर जयपाल पाटील, प्राथमिक आरोग्य केंद्र धानोरा, बाबाराव घोडे, माजी मुख्याध्यापक व गणेश वरुडकर, शिक्षक धानोरा हे राहणार आहे. सायंकाळी 7 वाजता व्याख्यानकार राज दाजने यांचे शिवचरित्रावर व्याख्यान आयोजन करण्यात आले आहे व हरिभक्त पारायण राजू विरंदडे महाराज, राष्ट्रीय कीर्तनकार यांचे शिवचरित्रपर कीर्तन दिनांक 18 तारखेला संध्याकाळी 7:30 ते 11, सप्तखंजरी वादक दीपक भांडेकर महाराज यांचे पंचरंगी प्रबोधनात्मक कार्यक्रम, तर दिनांक 19 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन व भव्य रॅली काढण्यात येणार आहे. तर संध्याकाळी दरवर्षीप्रमाणे शालेय विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहे. तर या सर्व कार्यक्रमास तालुक्यातील जास्तीत जास्त शिवभक्तांनी उपस्थित राहण्याचं आवाहन शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने करण्यात आले आहे. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी संजय कारवटकर, यवतमाळ.